नमस्कार, श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भद्रा म्हणजे काय, सध्या आपल्याला खूप ऐकायला येते भद्रा आहे, रक्षाबंधन करू नका किंवा या पिरियडमध्ये रक्षाबंधन करणं टाळा. तर काय आहे ही भद्रा, कोण आहे ही भद्रा? धार्मिक ग्रंथानुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जेथे जेथे शुभ व मांगलिक कार्य, यज्ञ व विधी केले जात होते तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. 11 करणांमध्ये भद्राला 7व्या कर्णात म्हणजे विष्णुकर्णामध्ये स्थान मिळाले आहे. वैदिक पंचांग गणनेनुसार भद्रा 3 लोकांमध्ये वास करते, म्हणजे भद्रा स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत वास करते. जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वीलोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य आणि मांगलिक कार्य करण्यास मनाई आहे. भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. पौराणिक कथेनुसार भद्रकालातच रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती, त्यामुळे रामाच्या हातून रावणाचा नाश झाला. हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्रकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि संपत देखील नाही. यामागे एक पौराणिक समज आहे की भद्राचा स्वभाव फार क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्मजींनी भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला. भद्रकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे भद्रकाळात मुंडन करणे, गृहप्रवेश करणे, लग्न कार्य, पूजाविधी इत्यादी कामे अशुभ मानली जातात. रक्षाबंधन याविषयी विचार करायचा झाला तर रक्षाबंधनचा खुलासा दाते पंचांगात स्पष्ट केलेला आहे.
की पूर्वीच्या काळी रक्षाबंधनचा अर्थ बहिणीने भावाला राखी बांधणे एवढाच अभिप्रेत नव्हता. त्या काळी रक्षा होम करून रक्षासूत्र तयार करून ते राजाला बांधले जायचे. अशा पद्धतीने रक्षाबंधन विधी करण्याकरिता भद्रकाल वर्ज्य सांगितला आहे. राखी पौर्णिमा अर्थात बहिणीने भावाच्या हाताला राखी बांधणे याकरिता भद्रा वर्ज्य नाही आणि राखी बांधण्यासाठी कोणत्याही वेगळ्या मुहूर्ताची आवश्यकता नाही. त्यामुळे भद्राचा विचार न करता 19 ऑगस्ट या दिवशी नेहमीप्रमाणे राखी पौर्णिमा साजरी करावी असे दाते पंचांगकर्ते यांचे मत आहे. तसेच रक्षाबंधन हे मुंज विवाह वास्तूप्रमाणे मंगल कार्यासारखे नसून सामाजिक उत्सव असल्याने भद्रा असतानाच्या काळात म्हणजेच दिवसभरात आपल्या सोयीने केव्हाही करता येईल असे असल्याने दाते पंचांगात रक्षाबंधनची वेळ दिलेली नाही. मात्र जर तरीसुद्धा तुम्हाला ही वेळ पाळायची असेल तर पौर्णिमा आज रात्री मध्यरात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल आणि 19 तारखेच्या रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. पण तुम्हाला भद्रा काळ पाळायचा आहे म्हणून मुहूर्त सांगते तो असा की राखी बांधायचा शुभ मुहूर्त दुपारी 1:32 ते रात्री 9:07 पर्यंत आहे. संपूर्ण दिवस तुम्ही राखी बांधली तरी सुद्धा चालणार आहे. पण जर तुम्हाला भद्रा काळ टाळायचा असेल तर या मुहूर्तावर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधून रक्षाबंधन साजरी करू शकता. धन्यवाद. कसा वाटला आपला व्हिडिओ? कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका.